मित्रांनो, आज आपण कागदापासून टोपी बनवणार आहोत. चला, करायचं सुरू?
हो.
कागद मिळाले सगळ्यांना? प्रथमतः काय करायचं आपण? सगळ्यांनी कागद दाखवा स्वतःचा. छान ठेवा असा खाली. आता त्याची घडी घाला. सारखा झाला पाहिजे कागद. झाली सर्वांची घडी घालून? पुन्हा त्या कागदाची आणखीन एक घडी घालायची. बघा अशा पद्धतीने.
झाली.
चला आता उघडा कागद पुन्हा. आता आपण बरोबर इथं मध्ये एक नाही त्याची घडी घालणार आहोत. दोन्ही बाजूनी सारखी अशी मी कशी घडी घालते अशी घडी घालून घ्यायची. अशा पद्धतीने तुमचा कागद झाला असेल. बघा, झालाय सर्वांचा? झालं सगळ्यांचं? आता पाठीमागे घ्या असं. त्याच्यानंतर आपण पाठीमागून ज्या घड्या घातल्यात का नाही ते असं दुमटून घ्यायची आणि नंतर पुढची बाजू पण अशी दुमटायची. टोपीला असतं का नाही असं?
हो. झाली टोपी.
झाली का सगळ्यांची टोपी तयार?
हो.
सगळ्यांनी हातात घ्या बरं, ज्याची टोपी झाली त्यांनी घ्या हातात टोपी. सगळ्यांना आली टोपी बनवता? सगळ्यांनी अशी हातात घ्या माझ्यासारखी टोपी आणि अशी दाखवा. तुम्ही काय बनवलंय रे?
टोपी.
कशापासून बनवली ती?
कागदापासून.
Thanks for watching my videos.